हुडकेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील रोटेश्वर या नागरी वस्ती भागात रात्री उशिरा पाच ते सहा अज्ञात दरोडेखोरांनी अमित दुर्गाकर यांच्या राहत्या घरात दरोडा घातल्याची घटना घडली आहे काल रात्री सुमारे दोन वाजताच्या सुमारास दरोडेखोरांनी घरात घुसून मीटरमधून लाईट कनेक्शन बंद करून घरात मारहाण करून जखमी केले व जवळील शस्त्राचा धाक दाखवत तुझ्या आईला ठार करेल अशी धमकी देऊन घरातून नगदी रक्कम आठ लाख रुपये पळवून असल्याची तक्रार हुडकेश्वर पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली आहे अज्ञात पाच ते सहा आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलिसांकडून आरोपीचा शोध घेतला जातोय पोलीस स्टेशन हुडकेश्वर हद्दीमध्ये रोटेकर लेआउट या भागामध्ये नागरी वस्तीमध्ये फिर्यादी अमित दुरुककर यांच्या राहत्या घरी काल एक दरोड्याची घटना घडलेली आहे रात्री अंदाजे दीड पावणे दोन वाजताच्या सुमारास त्यांच्या घराचं मीटरमधनं लाईट बंद करून पाच ते सहा आरोपींनी त्यांच्या घरामध्ये प्रवेश करून सशस्त्र हत्यारांनीशी प्रवेश करून त्यांना फिर्यादी अमित दुरुक्कर यांना जखमी करून आणि त्यांच्या आईला जिवे मारण्याची धमकी देऊन त्यांच्याकडून त्यांच्या घरातनं जवळपास नगदी रक्कम रुपये आठ लाख चोरी करून बळजबरी चोरी करून नेलेले आहेत त्या त्यासंबंधाने पोलीस स्टेशन हुडकेश्वर येथे दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे अनोळखी पाच ते सहा आरोपींच्या विरुद्ध घटने संबंधाने फिर्यादीचे मोठे भाऊ श्री स्वप्नील दुरुक्कर हे त्याच घरामध्ये वरच्या मजल्यावर त्यांच्या बेडरूममध्ये झोपलेले असताना आरोपींनी प्रथम म्हणजे घटना करण्यापूर्वी वरच्या बेडरूमचे दार लॉक केलेले होते तर ब बंधू श्री स्वप्नील दुरुक्कर यांनी त्यांच्या बेडरूममधनं जेव्हा खालनं आवाज यायला लागले आणि दार बंद आहे त्यांच्या बेडरूमचं असं त्यांना लक्षात आलं त्यावेळी त्यांनी पोलिसांना पोलीस कंट्रोल रूमला वन वन टूवर कंट्रोल रूमला माहिती दिली होती त्या अनुषंगाने नियंत्रण कक्षाने पोलीस स्टेशनला दिलेल्या माहितीमुळे पोलिसांना ही माहिती मिळाल्यामुळे तात्काळ पेट्रोलिंग वाहन अधिकारी सर्व वरिष्ठ अधिकारीसुद्धा घटनास्थळावर पोहोचले होते फिर्यादी अमित दुरुक्कर आणि त्यांचे मोठे बंधू श्री स्वप्नील दुरुककर हे दोघं पण फुलांचे थोक व्यापारी आहेत नेताजी सुभाषचंद्र बोस फुले मार्केटमध्ये ते फुलांच्या थोक खरेदी विक्रीचं कामकाज करतात आणि त्यांच्या घरात घटनेच्या वेळी त्यांची आई तसेच मोठे बंधू स्वप्नील यांची पत्नी आणि एक लहान मुलगी असा परिवार संपूर्ण होता आरोपी जे एकूण पाच ते सहा आहेत त्यांचा आपण आपल्या सर्व तांत्रिक जी माध्यम आहेत त्यांच्या सहाय्याने आणि गोपनीय माहितीच्या आधारे शोध घेतो आहोत अद्याप हाय तो आरोपींबद्दल काही माहिती मिळालेली नाही पण निश्चितच आपण लवकरच आरोपींना ताब्यात घेऊ फिर्यादीकडे या संबंधाने वारंवार विचारणा केली परंतु फिर्यादीला कोणावरही संशय नाही असं ते सांगतात आणि पण एकूण जो काही प्रकार क कमी वेळात घडलेला आहे त्यावरनं असं लक्षात येत आहे की बा आरोपींनी लक्ष ठेवून आणि रेकी करूनच सदरची घटना केली असावी असा, असा प्राथमिक संशय पोलिसांना सुद्धा वाटतो आहे इंटिग्रिटी सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल अँड रिसर्च इन्स्टिट्यूट ऑफ नागपूर अब नागपूर मे अत्याधुनिक सुविधाओ के साथ आयसीयू मॉड्युलर ऑपरेशन थिएटर मेटर्निटी सर्जरी And laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address Vinoba Nagar Kharpi Ring Road, Nagpur. Our contact 866 352 9801980100.